गुड मॉर्निंग, जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शनिवार, शनिवार आज आणि बंटूचा बर्थडे आहे सोमवार. तर आज आपल्याला बंटूचं काहीतरी खरेदारी करायची, म्हणजे काहीतरी घ्यायचं त्याच्यासाठी आणि जेवणाची पण ऑर्डर द्यायची, कारण पाहुणे मंडळी येतील आपल्या घरी. कमीत कमी 25-30 पाहुणे मंडळी आहेत, त्यांच्यासाठी मग जेवणाचं अरेंजमेंट करायला लागेल. तर मग आज आपण जेवणाचं अरेंजमेंट करूया, जरा त्याचं हेअर कट पण करूया आपण. तर आता वाजले 8:45, तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा. बघा आता घरी आलो, आता वाजले बघा किती, 2:30 वाजले. आणि हा बघा, हा बंटू मला काय देतोय, कचुंबर. हे हा कचुंबर, आणि हे रात्रीचंच आहे, चिकन पुलाव बनवलेला, तोच खातोय. आणि हे कचुंबर. आणि दिदूबाई गेली आंघोळीला आणि मोनिका बसली इकडं.
माझे नाव आहे नितीन शिरसाट.
हा, तुझं नाव नितीन शिरसाट आहे का? पप्पाचं नाव आहे ना नितीन शिरसाट?
अन्वित नितीन शिरसाट.
आणि नितीन शिरसाट.
हा, सांग माझ्या बड्डेला या.
अरे बर्थडेला या.
पण सगळ्यांनी बड्डेला या.
बर्थडेला बर्थडे या.
हा,
15 तारखेला माझा बड्डे आहे.
15 बर्थडे आहे.
मंडेला.
मंदिर.
आज कोणवार आहे?
सॅटर्डे.
मंडल.
मंडळ.
<laughs>
काय आहे?
मंडल.
मंडळ. आज काय आहे?
मंडल. मंडल.
मंगळवार.
अच्छा बाबा बोल.
आज काय आहे?
मंडल.
मंगळवार. आता आज केस कापून आणायचे मस्त.
मंडल.
आज हा केसांचा लय झाप झालेला आहे याचा.
ना.
आज त्याचे केस वगैरे कापून येतो.
तिखट लागल, मिरची आहे त्याच्यात.
तिकीट लागेल रे, बोंबलशील मग. चला मित्रांनो, आता जेवतो मी.
आपण बंटूला जेवल्यावर केस कापायला घेऊन जाऊया.
हा, त्याला तुला खरंच आता जेवल्यावर केस कापायला घेऊनच जातो त्याला, नाही तर काय राहून जाईल. हा,
पप्पा मी चाललो मी.
तू पण येणार केस कापायला? नाही तर तू घरात बस, मी केस घेऊन जातो तुझे.
पप्पा मी
हा फक्त.
नाही नाही.
<laughs>
मंगळवारे.
हा, मंगळवार
पप्पा इथं बस. इथं बस पप्पा.
बोल, सॅटरडे आज, टुडे सॅटरडे.
मंगळवारे.
<laughs>
पप्पा इथं बस. ते.
हा, काय काय बनवलंय? अरे कचुंबर आहे तो, कचुंबर.
चला मित्रांनो, आता मी जेवणाची ऑर्डर द्यायला जातोय. तर आता बघूया जेवणाची ऑर्डर आपण काय द्यायची ठरवले. आपलं चिकन दालचा आहे ना रे, आणि जिरा राईस.
परवाचा ऑर्डर आहे.
कधी पाहिजे परवा?
परवा 5 वाजता, म्हणजे 5 सांगितलं, 7ला केक काटणार, म्हणजे त्या हिशोबाने तुला कोणता ऑर्डर सांग.
आता केकचा ऑर्डर द्यायची 2 किलोचा, 2 किलो.
फुल कॅडबरी पाहिजे ना? किती पाहिजे?
नेहमी येते तेच ना?
हा नेहमी. हा,
लांबडा बनवता?
चौकन चौकन ना,
हा हा बनव चौकन.
ते आता वही सारखं
एवढा बनवा मला.
जाडा बनव ना.
म्हणजे नॉर्मल आहे ते, त्याचं हाईट नसतं ना.
2 किलो. आणि त्यामध्ये काय कार्टून टाकायचं?
हा कार्टून बनवा ना.
फोटो किती पाहिजे?
हा
कोणता फोटो?
कुठं मिकी माऊस कुठला तरी.
मिकी माऊस कोणता? परवाचा, उद्या नाही. वाटलं तर मी उद्या तुला कॉल करतो.
कोणता फोटो हा चालेल का?
हा चालेल चालेल चालेल, मिकी माऊसचा.
वो कौन सा अलग बोल रहा था ना रे, तेरा लड़का वो क्या पसंद है?
कोणचा? वो क्या मालूम कोणचा कार्टून.
असायला मला फोटो तुम्ही व्हॉट्सअप करा नेटवर, आपण ते बनवतो ना.
नाही हाच हा टाका
नाही, चेंज तुम्ही चेंज करू शकता, तसं बोलतो मी.
हा, तू मला व्हॉट्सअप कर ना, मी त्याला व्हॉट्सअप करतो.
आहे ना हो. ये हे हा, नाही तर मग हाच टाका. हा जर व्हॉट्सअप केला तर ठीक आहे, नाही तर मग हाच टाका चित्र.
अरे हा उभा आहे ना, आपल्याला एक असा नाही,
नाही, ॲडव्हान्समध्ये जाणार ना. तुम्हाला फोटो चेंज करायला मला तुम्ही मला व्हॉट्सअप करा.
हा फोटो चेंज.
तुझ्या पोराला काय आवडतं?
अरे उसका क्या है, उसका कुछ नहीं, अपने को ही पसंद चाहिए. <laughs> उसका क्या, वो बोलेगा ये दाल वो दाल सब दाल बोलने के लिए बोलेगा.
किती वर्षाचा आहे?
3 वर्ष.
3 वर्षाचा आहे.
बरं, मिकी माऊस करू.
मी बाकीचं मग मी सांगतो तुला.
मला चेंज करायला फोन करा आता.
हा, मी फोन करतो.
हे बघा मित्रांनो, आता घरी आलो, केकची ऑर्डर दिली, जेवणाची पण ऑर्डर दिली आणि बंटूचे कपडे पण मोनिकाने आणि दिदूनी जाऊन चेंबूरवरनं त्याला घेऊन आले. हे बघा पॅन्ट तर घातली पण कपडे काय काढायला तो रेडी नाही. कोट आहे त्याचा मस्तपैकी,
बंटूचा कोट,
शू पण आले, छुटुकले
कोट मस्त.
चुटुकले फॉर्मल.
हे आतमधलं
छुटुकले. आणि हा पैलवान.
चप्पल
<laughs> हा हा दुवा.
पोचा धुतो.
हे बघा पैलवान गडी शू घालतोय.
मी कोण आहे?
ए, बॉडी दाखव, बॉडी दाखव तुझी, बॉडी दाखव.
कपडे काढतच नव्हता, जबरदस्ती कपडे काढाय बोलतो आता जसं काय.
पप्पा
हा बोल
तिथे आतमध्ये टाकायचं ना,
बॉडी.
पैलवान. हा बॉईल बॉडी बॉडी बॉडी
आतमध्ये टाकायचं ना.
हा.
बॉडी लय भारी आहे रे तुझी. जिमला जातो?
कसं धर ना, कर ना. हे बघा, हे अशा पद्धतीत आणलेत कपडे बंटूचे,
हा शू पण चांगले. हा एकदम मस्त भारी आहे,
है ना.
चालू पप्पा.
अरे का काढतो ते तू?
लय भारी आहे. पण
बापा जाऊ तुम्ही.
एवढ्या जोरात मारते.
जोरात नाही मारलं, लागलंय.
नको मारू. आणि जेवण तर घरामध्ये आता दे ना त्याच्यापाशी.
पागल आहे का? मी काढतोय आतमधलं.
हा आतमधलं काढायला लागेल ना तू एकदम. एक हे बघ, मला काय म्हणायचं माहितीये का दिदे, थांब.
पॅन्ट काढ बंटू.
हा तर आता घरामध्ये आता मी पण जस्ट आलो आणि ही पण आली.
आणि हे बघ, हे पण आणले फ्रीजवर ठेवायला.
हा हे फ्रीजवर ठेवायला बघा हे पण आणलंय, छान आहे, मस्त आहे.
काढू. चांगलं आहे ना सर? ते पाऊसवाले घेतलं का पसारा लय जातो त्याच्यामध्ये.
हा हा हे मस्त आहे, हे मस्त आहे.
हे आणलं. आणि दीदीनी त्याशिवाय दीदीनी दोन टॉप पण घेतले.
टॉप घेतले पण ते टॉप ती घालणारच नाही.
घालाय ना.
मग हे टॉप मलाच ना,
हा?
मीच घालेल मग आता.
तर आता जेवण घरामध्ये काही नाही, आता बाहेरून मागवलंय जेवण. तर आता बाहेरून जेवण आले तर आता कमीत कमी 20 मिनटं, 20-25 मिनटं तर आता वाट बघायला लागेल आणि मग नंतर जेवण येईल, मग बघूया आपण.
नो बाबू,
तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
हे निघणारच नाही. शिलाई मारली आहे ती, शिलाई मारली आहे ना आतून.
काय मारली?
काढू नको बंटू ते.
जाऊ ना पप्पा.
<laughs> अरे ते शिलाई मारली ते निघत नाही, आतमधून पॅकिंग येते, ते नाही निघणार, ते निघणारच नाही. पैलवान गडी तू, तू पैलवान आला रे पैल, त्याच्यामध्ये शिलाई आहे.
बघा बंटूच्या पॅन्टीचं किचन.
अरे वा, बघू बघू बंटूच्या किचन किचन.
सोमवारी सुट्टी घेतली.
हा
पप्पा, तुझं पत्ता.
हा माझ्यासारखा पट्टा आहे.
पप्पा
अ हातोडा आणला. अरे बापरे, हातोडा आता जोरात मारतो.
डोळा मारतो. मी झोपतो डोळ्यात. ये
अरे बस. बघा मित्रांनो, जेवण बाहेरून मागवलंय. हे बघा काय मागवलं रे? चिकन, चिकन कोल्हापुरी बाहेरून.
चिकन कोल्हापुरी, कोल्हापुरी मागवलाय.
दाखव.
बघू चिकन कोल्हापुरी कशी असते.
Spicy chicken Kolhapuri spicy.
हा, चिकन कोल्हापुरी स्पायसी आणि हे एक हा स्पायसी.
स्पायसी नाही, स्पायसी.
जर हे खोल, हे याच्यामध्ये तंदुरी रोटी, चिकन कोल्हापुरी स्पायसी.
ही तंदुरी काढ त्याच्यातून.
आपण फक्त डॉगी आहे ना तो.
मिरची बघा केवढी आहे.
हा, शिमला मिरची मस्त आहे, खायला टेस्टी आहे ना.
हे बारीक मिरच्या आहेत का त्या?
नाही, दुसरी आहे. जरा टेस्ट करा बरं.
टेस्ट करून बघू बरं. बंटू दिदू, तू तुझ्या हाताने टेस्ट करून पहिलं सांग जरा मस्त. पहिलं दिदे कर टेस्ट, दिदूबाई टेस्ट करती, कर दिदे.
एक एकच घेते पहिला.
हा घेते, पहिलं टेस्ट कर ना जाऊ टेस्ट आम्हाला टेस्ट कसं आहे.
टेस्ट करून जा, सांग पप्पाला कसं आहे. पप्पांनी मागवलंय म्हणून.
हा जरा
बंटू, तू काय खाणार? तू उपाशी बसणार? त्यांनी एक प्लेट पानपुरी खाल्ली आहे, त्याला थोडंसं आहे म्हणून चालते.
खाल्ली काय?
हा,
हा आता दिदूबाई टेस्ट करते.
मला खाणार पाणी
चिकन पहिलं चिकन.
हम्म.
तिखट आहे थोडासा, चांगला आहे.
चांगलं आहे
नाही, तिकडचं जेवण चांगलंच असतं.
जेवण, भारी आहे. कुबा स्पेशल आहे ना, चांगलं मस्त.
हा, कुबा
तर चला कुबा, तर चला मित्रांनो आता जेवून घेतो.
कुबा का खुबा
आता वाजले बघा 10:45 वाजले, तर आता जेवून घेतो.
माझं.
जेवल्याच्या नंतर मी तुम्हाला भेटतो. जेवण वगैरे आता सगळं व्यवस्थित सगळं झालेलं आहे. दिदूबाई जेवली, मी पण जेवलो, बंटू जेवला, मोनिका जेवली, सगळे जेवले. आता हे बघा मच्छर पळवायची अगरबत्ती पण लावली. हे बघा मच्छर चावायला नाही पाहिजे म्हणून अगरबत्ती. तर हा व्हिडिओ आपण इथंच एंड करूया. आता वाजले कमीत कमी वाजले, कमीत कमी नाही जास्तीत जास्त आता 11:30 वाजले. आता झाला झोपायचा टाईम. तर हा व्हिडिओ आपण इकडंच एंड करूया आणि पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.